दरम्यान अशोक धोडी यांच्या गाडीचा तपास लागल्याचा मोठा दावा मंत्री गणेश नाईक यांनी केलाय. तसंच या प्रकरणाचा आजच उलगडा होणार असल्याचं मंत्री गणेश नाईक यांनी म्हटलंय. आज अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी पालकमंत्री गणेश नाईक यांची भेट घेतली. तसंच पोलिसांकडून दिरंगाई होत असल्याबाबत देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आताच माननीय जिल्हा अधीक्षक साहेबराव बाळासाहेब पाटील यांनी सांगितले की त्याच्यातली ती गाडी सापडून आलेली आहे. आता तपास पुढे चालू आहे. लवकरच त्याच्यातलं सगळं निष्पन्न होईल, जे काय सत्य आहे ते, आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना सजा निश्चितपणे होईल.
सर, त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला की पोलिसांच्या तपासामध्ये कुठेतरी हलगर्जीपणा झालाय म्हणून सर.
नाही, मी या गोष्टीवर नजर ठेवून आहे आणि पोलीस यंत्रणा चांगलं काम करते म्हणून पोलिसांनी तपास चालू ठेवला म्हणून ती गाडी सापडलेली आहे. आता त्याच्यातले आतले कंगोरे काय आहेत ते सगळे शोधले जातील आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना सजा निश्चितपणे होईल.